सर्वांना गुड मॉर्निंग, सकाळ सकाळ. तर आत्ता 2 दिवसांनी डायरेक्ट व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ बनवायला काल टाईम नाही भेटला जास्त, म्हणजे भेटायला काही नाही, पण काय व्हिडिओ बनवायचा आणि काय तुम्हाला सांगायचं असं वाटत होतं. पण बघा, आत्ता मी एक व्हिडिओ टाकलाय संक्रांतीचा. चांगला व्हिडिओ आहे, चांगला प्रतिसाद भेटला. 1000 लोकांनी तो व्हिडिओ पाहिला. फक्त त्याच्यात लाईक नाही आल्या. लाईक का नाही आल्या काय मिळ नाही. मला वाटलं जर व्हिडिओ कुणाला जर आवडला तर लाईक करा. पण व्हिडिओ बघता बघता लाईक करायचं विसरलं, काय लक्षात येईना. तर त्याचं अजून संक्रांतीचा एक व्हिडिओ टाकला, चांगला भरपूर लोकांनी पाहिला. अजून एक म्हणजे पार्ट राहिला व्हिडिओ. तर असं वाटत होतं टाकू का नको, टाकू का नको असं वाटत होतं. कारण एक जे टाकलं होतं ते लय झालं म्हणलं. पण विषय काय झाला, संक्रांतीला तिथे गेल्याच्यानंतर तिकून आम्ही माघारी येत आणि पुन्हा जे संक्रांतीला सगळे सर्वजण आलते, तर मग सगळ्यांच्या गाठी बिटी पडल्या. आणि एकच मिनटा, तर गाठी बिटी पडल्या तर त्याचा पण व्हिडिओ होता आणि भरपूर चांगला व्हिडिओ राहिला अजून एक बरं का टाकायचा. पण ते लाईक नाही आलं, मला बी काही लक्षात नाही आलं की व्हिडिओ पटला का नाही पटला तुम्हा सर्वांना. तर बघू, आत्ता मी व्हिडिओ टाकतोय. तर बघा, व्हिडिओ जर ते पुढचा बघायचा असला तर थोडं लाईक वगैरे करीत जा, म्हणजे चांगलं वाटतं. नेमकं नाही पटला तर मग टाकता येत नाही, असं वाटतं कशाला टाकायचं, एक टाकला लय झाला. दुसरा पण व्हिडिओ चांगला आहे आणि मस्त एकदम. आणि त्याच्यात म्हणजेच एकच मिनिटात मी गिरायक देतो आणि पुन्हा बोलतो. बरं, काय पाहिजे? चिल्ले पिल्ले. सर, त्या आजीबाईला द्यायचं सामान. तर दीपालीचं चाललंय का चुना आणि पान खायचं काम. तर चला, गिरायक तर चालूच आहे. तर एका म्हणजे ते हेडूमध्ये एक आजीबाई आल्या, त्यांनी पण भरपूर काय आम्हाला म्हणजे ऐकू घातलं, असं घातलं की काय बाबा बोलले की बाबा आता सण आहे, चांगला तुम्ही नाटला, तुम्हाला मुली भेटल्यात, आता मुली भेटत नाहीत, आता मुलीलाच हुंडा द्यावा लागतोय, कुठं पैसेच मागत लोक तर पैसेच द्यावं लागतात, मुलीच भेटत नाही, असा बी एक विषय निघाला. तर तो पण व्हिडिओ बनवला. तर बघा, तो व्हिडिओ जर असं टाकतो मी, टाकणार तर आहे जे, पण तरी ह्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तो व्हिडिओ टाकतो. तर सणाच्या दिवशी काय असतं, सगळे मग कपडे बिपडे घातलेले होते मी पण, आणि सर्व म्हणजे लेडीज बी काही भरपूर ताई लोकांनी बी समजा साड्या वगैरे सणाच्या घातल्या होत्या. आणि मग त्या दिवशी एकदम सगळे चांगले दिसत होते, म्हणून ती आजीबाईला असं वाटलं की बाबा मुली चांगल्या दिसते, आता तर मुली भेटत नाही, चांगल्या मुलीला चांगलं मार्केट आहे किंवा लग्न करायचं म्हणल्यावर. तर हे पण ट्रॅक्टर होता, आवाज येतो कधी कधी. तर काय होतं मग, चांगल्या मुली आता सध्याला सगळीकडेच लग्नाचं अडचण आहे मुलींची. त्याच्यावरती आजीबाईने आम्हाला टिपणी मारली मोकार. म्हणजे आता मुलीचं शॉर्टेज झालं ही सगळीकडे थोडं थोडं झालंय, तर त्याच्यावर आम्हाला टिपणी आली. आता आम्हाला फार एक मुलगा होऊन दुसरं आता समजा ही आहे, पण तरी पण त्या आजीबाई म्हणल्या भेटली ती नशिबी. म्हणजे आमच्या टायमाला कुठे एवढं अवघड नव्हतं लई, आता अवघड आता आहे, पण त्याचं उदाहरण आम्हाला दिलं तर ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या दाखवणार आहे. तर तो पण व्हिडिओ टाकल्या टाकल्या नक्कीच सगळे बघा, पण लाईक करीत जा, थोडंसं चांगलं वाटतं. तर मला चला आज व्हिडिओ आपण बनवा. संक्रांतीची एक व्हिडिओ टाकला, तुम्ही सर्वांनी पाहिला, चांगला व्हिडिओ होता.
तर भारी वाटलं त्या व्हिडिओबद्दल, म्हणजे पाहिल्याच्या नंतर भरपूर हे. तर रील्स पण एक दोन टाकल्या, चांगल्या रीलला पण प्रतिसाद भेटला. अजून आहे रील वगैरे तर दिन टाकून. तर आत्ता तर तर आता हे झालं समजा संक्रांतीचा विषय. तर विषय होता की संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी मी अहमदनगरकडं म्हणजेच अहिल्यानगर नगरला गेलतो मी. तर दीपालीच्या बहिणीच्या पुरीचं दुखत होतं. तर तिकडे गेल्याच्या नंतर मग त्या दिवशी व्हिडिओ काय बनवणं झालं नाही. पण दवाखान्यात ज्या टायमाला भेटायला गेलो त्या टायमाला म्हणजे भरपूर असा काय अनुभव आला. तिथं दोन तीन हॉस्पिटल होते आणि बाकीचं अजून एक पाहुणे दुखत होते, तिथं पण गेलतो. तर खूप म्हणजे असा अनुभव भेटला मला गेल्याच्या नंतर. तर दीपालीच्या तर बहिणीच्या मुलीला भेटलो, त्याच्यानंतर मग दुसरे पाहुणे ॲडमिट होते, मग त्यांनी आम्हाला त्या पाहुण्याकडे नेलं. तर फक्त हा एक अनुभव असतो, जर भेटायला गेलं ना, भेटायचं काही नाही, पण अनुभव एवढा भारी होता की ते पेशंटला असंच म्हणजे गायनी का काहीतरी ही लात मारली होती का काहीतरी झालं तर पडली होती. मग त्यांचं खूप याचं का कुठलं तरी ऑपरेशन झालं तर ते आतमध्ये म्हणजे काय आयसीयू रूममध्ये होते. तर मग आम्हाला कमीत कमी डॉक्टर आतमध्ये होते म्हणून, म्हणजे आतमध्ये त्यांची फेरी होती चक्कर. मग आम्हाला अर्धा तास गेला, अर्धा तास मला कटाळा आला बाहेर उभा राहून राहून. आम्ही आत पाहुण्याने आम्हाला नेलं. लई जणाला आयुष्यामध्ये एंट्री नसती आणि आयुष्याच्या आतमध्ये म्हणजे काय साधीच रूमच असतात प्रत्येक जागी, असं काही नाही, पण आत जास्त तर जाऊन देत नाही, लई लोकांना त्रास होऊन देत नाहीत. तर ते खूप म्हणजे असं अवघड वाटलं की लय अवघड वाटलं. कारण काय दवाखान्याचा विषय म्हणजे 3,500 रुपये म्हणजे दिवसाचा खर्च त्या रूमला, रूमचे 2,500, सिस्टरचे 400 रुपये आणि डॉक्टर लोक चक्कर मारते त्यांचे 500 रुपये चार्ज. तर 3,500 रुपये रोजचा खर्च आयुष्य रूमचा आणि बाकी ऑपरेशन वगैरे ते वेगळंच आणि गोळ्या औषधं ते वेगळंच. तर म्हणजे मला तर काय दवाखान्यात जास्त माहीत नाही, लय खर्च येतो म्हणून, पण आकर्षण मला नवीन अनुभव आला. खर्च 3,500 रुपये दिवसाचा खर्च, 5-6 दिवस आयुष्यामध्ये होते. पेशंटला बी औषधं सलाईन चालू असल्यामुळे बोलू होती. पेशंट म्हणे बोललो तर मग ते म्हणले आम्हालाच काही कळाना, वरून लाईट लावली, सकाळ आणि संध्याकाळ आणि रात्र काहीच कळत नाही त्याच्या आतमध्ये. तर ते म्हणले नुसतं असं बिंगल्याने होतंय आणि हात डोक्याखाली जातोय, मग बुल बुल असते, लागलेलं असतंय, बुलीचे इंजेक्शन असते. ते एक अनुभव आला. आणि ज्यावेळेस मी भेटायला गेलो त्यावेळेस इथंच आमच्या आष्टी तालुक्यातील दिसूर गावातलं एक म्हणजे आता ओळख तर तालुक्यात मी आता तालुक्याच्या ठिकाणी माझं दुकान आहे, त्याच्यामुळं मग थोडी ओळखी असतात. तिथं बी एक मित्र होता, तर तो पण त्याच्या मुलीला घेऊन ॲडमिट होता. मग तिथं पण मी गेलो, ओळख होती बॉय म्हणून, मग राम राम वगैरे झाला आणि मग गेलो. तर ते मला 3-4 दिवस जामखेडला ॲडमिट होती मुलगी, पण ताप काय राहीना, मग नगरला आणली. आज 10 दिवस झाले मी दवाखान्यात आहे नगरमध्ये आणि एकच बॉटल दाखवली तुम्हाला. एक बॉटल मी ह्या साईडला दाखवतो वर, ती ती बॉटल आहे 10,000ची एक बॉटल.
तर मग ही 10,000ची बॉटल द्यायची काय गरज पडली? तर ते फक्त एवढंच म्हणले की व्हायरल इन्फेक्शन झालं असं काहीतरी. तर काहीच नाही लागलं नाही, काही नाही मुलीला, काही नाही, फक्त दुखणं आलं आणि किडनीवर सूज आली आणि त्यात पाणी झालंय म्हणले. आणि 10,000चं औषध आणि ही वर लावलंय, एकच औषध, एक बॉटल बारकी 10,000. तर सर्वसामान्याचं काय आहे? मी म्हणतो 10,000 माझं ह्या वर्षात तुरीचं उत्पादन आहे, फक्त 10,000 भेटलेत मला. तर मला वाटतं शेती करू का नको असं वाटलं. 1.5 एकरात आणि बाकीचं काही नव्हतं, पण समजा त्याच्यात मला उत्पादन निघलं 1.5 एकरात 10,000, मग 20 एक हजार खर्च झाले, सगळं 30,000ची तूर झाली फक्त. ह्या वर्षी काय मला तूर पराडली नाही, पण म्हणतोय मी. आणि एक 10,000ची बॉटल तिथं पेशंटला दिली ती म्हणजे किती अवघड आहे. तर ती लहान लेकरू आणि हे तर फक्त एक बॉटल आहे, 10 दिवसाचा चार्ज राहण्याचा, त्यांचा खायचा खर्च, गोळ्या, औषधं, म्हणजे माणूस सर्वसामान्य माणसाचं आज लईच अवघड आहे. आणि लहान लेकराला सरकारी दवाखान्यात काय घेत बी नाहीत आणि काय गुण येत नाही. चांगल्या मोठ्या मोठ्या दवाखान्यात सुद्धा, इथं जामखेडला मोठा दवाखाना आहे, त्याच्यात बी 3 दिवस राहून गुण नाही आला. तर मग नगरला नेल्यानंतर तिथं मोठा दवाखाना आहे, तिथं गुण येईन, हे गुण तर आला समजा, तिथं बी गेल्यावर काय म्हणले आता सोडतीनच म्हणले, पण 10 दिवसाचा खर्च राहण्याचा, त्यांना तिथं राहायचं म्हणले त्यांना खाणं पिणं लागतं, एक दोन माणसं संघ लागतात. 10-10 दिवस दवाखान्यात राहायचं म्हणलं, 3 दिवस दवाखान्यात राहायचं म्हणलं तरी कंटाळा येतो. तर लय अवघड आहे बुवा दवाखाना म्हणलं की मला आज खूप मोठा अनुभव बघायला भेटला. तर वाईट आहे दवाखान्याचं काम, खरंच वाईट आहे. असं मी नगरला गेलतो तर मग त्याच्या सर आमचं पेशंट झालं, मग ते दुसरे पाहुणे ते त्यांचं बी ही झालं आणि हे मित्र होता याच्या मुलीचं बी. तर दवाखान्यातला अनुभव मला भरपूर असा भेटला. दवाखानाचं जर असेल तर पैसेच लागतात, हे पण एक बघायला भेटलं. तर चला, असं काय असं मी थोडा अनुभव माझा सांगितला. मला जो अनुभव आहे तुम्ही काही ना काही अनुभव शेअर करत असतो. तर बघा, भेटू पुढच्या व्हिडिओपर्यंत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करीत जा आणि जर नवीन कुणी असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत मेसेज येत जाईल. तर मकर संक्रांतीचा दुसरा पार्ट लवकरच हा व्हिडिओ टाकला की दुसऱ्या दिवशी तो व्हिडिओ पण मी टाकून देतो, कारण तो पण चांगला व्हिडिओ झाला आहे. आणि त्या व्हिडिओवर जर तुम्ही पाहिलं तर नक्की लाईक करीत जा, म्हणजे आम्हाला वाटतं की चांगला व्हिडिओ झाला आहे. आणि छान असेल तर कमेंट करीत जा. आम्हाला वाटतं कमेंट केली ना, कोणच्या तालुक्यातून केली कमेंट, कुठून बघत येत, तर असं जर वाटलं थोडा आनंद होतो. लांबून बघत येत, आपले व्हिडिओ बघत येत, खुश म्हणजे लय आनंद असतो. तर कमेंट करीत जा नक्की. भेटू पुढच्या व्हिडिओपर्यंत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.